भारतीय नागरिकांना आता एक डिजिटल हेल्थ कार्ड दिलं जाणार आहे. या कार्डच्या माध्यमातून आपले उपचार, वैद्यकीय चाचण्या आणि आजाराबाबतची माहिती यामध्ये समाविष्ट असणार आहे. यासाठी तुम्हाला एक 14 अंकी नंबर दिला जाणार आहे. आता हे कार्ड कसं तयार केलं जातं हे जाणून घेऊया. हे कार्ड आधार कार्ड किंवा मोबाईल नंबरद्वारे तयार करू शकता. त्यासाठी ndhm.gov.in या वेबसाईटवर जावं लागेल. या ठिकाणी क्रिएट हेल्थ ID या पर्यायावरती क्लिक करून कार्ड तयार करण्याची प्रक्रिया करू शकता. त्यानंतरच्या वेब पेजवर तुम्हाला आधारच्या माध्यमातून किंवा मोबाईल फोनद्वारे हेल्थ कार्ड जनरेट करण्याचा पर्याय मिळेल. आधार क्रमांक किंवा फोन नंबर टाकल्यास एक OTP मिळेल. OTP टाकून तो व्हेरीफाय करावा लागेल. तुमच्यासमोर एक फॉर्म तयार होईल. त्यात तुम्हाला तुमच्या प्रोफाईलसाठी एक फोटो, जन्मतारीख आणि पत्त्यासह काही माहिती द्यावी लागेल. सर्व माहिती भरताच एक हेल्थ ID card तयार होईल. त्यात तुमच्याशी संबंधित माहिती, फोटो आणि एक QR code असेल. ज्यांना हेल्थ कार्ड स्वतः बनवणं शक्य नसेल ते सरकारी रुग्णालय, community health centre, health and wellness centre अशा ठिकाणी हे कार्ड तयार करू शकतात. डिजिटल हेल्थ कार्डबाबत अनेक तज्ज्ञांनी आक्षेप नोंदवले आहेत. यामधील पहिला आक्षेप आहे तो डेटा चोरी जाण्याचा. भारतामध्ये डिजिटल डेटा संदर्भात कोणताही कायदा अस्तित्वात नाही आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे तो डिजिटल डेटा चोरी गेल्यानंतर होणाऱ्या फेरफारामध्ये. असं झाल्यास रुग्णांच्या जीवाशी खेळ होऊ शकतो. तिसरा मुद्दा आहे तो डिजिटल डेटा फार्मसी कंपन्यांना विकण्याचा. असं झाल्यास अनेक फार्मसी कंपन्यांची या व्यवसायामध्ये मक्तेदारी होऊ शकते. केंद्र सरकारने डिजिटल हेल्थ कार्ड रुग्णांच्या सोयीसाठी असल्याचं म्हटलं असलं तरी जे आक्षेप तज्ज्ञांनी नोंदवले आहेत हे देखील विचार करण्यासारखे आहेत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. नवनवीन अपडेटसाठी लेट्सअपला फॉलो करा.